नामदार धनंजय मुंडे नैतिकतेला बाध्य राहतील का या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्याचे अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब हे <clears throat> अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद भूषवलेलं आहे. याशिवाय त्यांनी समा सामाजिक न्यायमंत्रीपद भूषवलेलं आहे. तसेच कृषीमंत्री सारखं महत्त्वाचं पद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. डायरेक्ट जनतेशी संपर्क असलेलं पद या ठिकाणी की भूषवलेलं आहे आणि सध्या ते अन्न आणि नागरिक पुरवठा सारख्या अत्यंत ज महत्त्वाच्या जबाबदार पदावर कार्यरत आहेत. त्यांना निवडणुकीमध्ये प्रचंड असं मतदान मिळालेलं आहे. ते कसं मिळालं, काय मिळालं याच्या अनेक चर्चा या ठिकाणी होत आहेत. तो भाग वेगळा आहे, आपल्याला त्या विषयात पडायचं नाही. परंतु एक मात्र निश्चित आहे की मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या यांचा जो खून झाला, अपहरण झालं, खून झाला, या प्रकरणामध्ये नामदार मुंडे साहेबाच्या जवळचे लोक आहेत. कुणीही त्यांना म्हणत नाही की ते स्वतः गुन्हेगार आहेत किंवा त्यांनी कोणाकडून खंडणी घेतली असं कुणी म्हणत नाही. परंतु हे करणारे जे लोक आहेत हे मात्र त्यांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यांचे अत्यंत जिवलग आहेत. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनीसुद्धा असं सांगितलं होतं की धनंजयनं, म्हणजे आता ते पुतण्या या नात्यानं ते एक एकेरीच बोलतात, तर धनंजयने वाल्मिकपासून दूर राहायला पाहिजे असं तेव्हा त्यांचं स्टेटमेंट होतं. अनेक मीडियावर सुद्धा ते आहे, यूट्यूबवर सुद्धा ते आहे. तर दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जे या हा जो खून झाला आहे याचं जे मूळ कारण आहे त्याचं मूळ कारण खंडणी प्रकरण आहे. कारण या खंडणी प्रकरण खंडणी मागण्यासाठी किंवा तो इशारा देण्यासाठी, तो मेसेज पोहोचवण्यासाठी जी टीम गेली होती त्यांची आणि तिथल्या वॉचमनची, कुठं अवादा एनर्जी कंपनी ही जी विंडमिल म्हणजे पवन ऊर्जा कंपनी आहे, या कंपनीच्या वॉचमनची आणि या गुंड लोकांच्या टोळीची त्या ठिकाणी बाचाबाची झाली, शाब्दिक शिवीगाळ झाली आणि मग त्या त्या वॉचमननं, दलित वॉचमननं संतोष अण्णांना फोन केला आणि संतोष अण्णा देशमुख तात्काळ धावले आणि त्यांनी ते सोडवा सोडवी केली. मूळ मुद्दा असा येतो की हे प्रकरण तसं मेमध्येही घडलेलं आहे आणि त्या पुढचा पार्ट हा सहा डिसेंबरलाही घडलेला आहे. मात्र स सहाला जर ॲक्शन घेतली असती सहा डिसेंबरला, तर नऊ डिसेंबरला संतोष अण्णाचं अपहरण झालं नसतं, खून झाला नसतं. आणि हे तेच लोक आहेत. एक फुटेज आपण पाहतो, लढा न्यूज या पत्र चॅनलच्या पत्रकारांनी ते प्रचंड व्हायरल केलं होतं. त्यांनी ती शोधपत्रकार प पत्रकारिता अशोक काळकुटे नावाच्या सद्ग्रहस्थानं राबवली आणि बरेचसे या ठिकाणी व्हिडिओज त्याने बाहेर आणले. एक व्हिडिओ असा बाहेर आला की तिथं वाल्मिक कराड हा विष्णू चाटेच्या ऑफिसला जातो आहे. विष्णू चाटे कोण आहे? तो राष्ट्रवादीचा केजचा तालुका अध्यक्ष आहे आणि तिथं हे जे खून प्रकरणातील आरोप आहेत ते त्यांच्यासोबत आहेत. P S I Patil, Rajesh पाटीलसुद्धा त्यांच्यासोबत आहे. काय झाले ॲक्शन त्या राजेश पाटीलवर? त्याला फक्त निलंबित केलं. अहो, तो प्रत्यक्ष गुंडासोबत आहे. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे दोन महिन्यांनंतरही जो आरोपी पकडला गेला नाही तो त्यात आहे आणि तो गेल्या दोन वर्षापासून एका प्रकरणात फरार आहे आणि त्यासोबत पी एस आय. मग आता हे हे जर पोलीस लोक यातले काही काही सामील असतील तर ही गंभीर बाब आहे, यावर सुद्धा काहीतरी झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वाल्मिक कराड ज्यांचे आणि धनंजय मुंडे यांचे एकत्र शेअर्स आहेत, ज्यांचे व्यवहार एकत्र आहेत, ज्यांचे सातबारे एकत्र आहेत, जे एकत्र राहतात, एकत्र काम करतात, मग अशा व्यक्तीवर जर आरोप असतील मग तर धनंजय मुंडे यांनी काही दिवस मंत्रिपदापासून दूर राहिलं पाहिजे. आणि अजितदादांनी सुद्धा ती संधी हे जरी वंजारी समाजाचे असतील तर आणखी एखाद्या वंजारी समाजाच्या आमदाराला दिली पाहिजे. आपले त्या ठिकाणी सुहास कांदे आहेत नाशिकचे किंवा सिंदखेड राजाचे सुद्धा आहेत, त्यांना द्या तुम्ही, कायंदे आहेत त्यांना द्या ना संधी. असं काही नाही, इथं ओबीसी हा प्रकार नाही, परंतु तो अत्यंत जवळचा माणूस या ठिकाणी आहे. त्याची चौकशी जर निष्पक्ष व्हायची असेल तर ह्यांनी स्वतः नैतिकता बाळगली पाहिजे. त्यांच्या राजीनाम्यानं फार मोठी फलश्रुती मिळेल असं लोकांना दुसरं काही होईल आणि राज्यात फार अखंड तांडव निर्माण होईल असा कुठलाही प्रश्न नाही. परंतु अजित दादानं कातडी बचाव आंदोलन म्हणजे भूमिका घेतलेली आहे, म्हणजे काढायचे नाही आणि मुख्यमंत्र्यालाही त्यांनी मुख्यमंत्र्याच्या कोर्टात चेंडू टाकून दिला. तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री म्हणतात की त्यांच्या पक्षाने तो निर्णय घ्यावा. भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक म्हणतात की ते अजितदादा पवार गटाचे मंत्री आहेत, त्यांनी तो निर्णय घ्यावा. म्हणजे हा कोणी निर्णय घ्यायचा यापेक्षा धनंजय मुंडे यांनी स्वतःहून यातून थोडंसं बाजूला काही दिवस राहिलं पाहिजे. या वाल्मिक कराडनं अनेक कारनामे केल्याचं या ठिकाणी समाज माध्यमातून दिसतंय. एक म्हणजे हार्वेस्टर जो घोटाळा आहे, म्हणजे ऊस तोडणी यंत्राचं अनुदान मिळवून देतो म्हणून राज्यातील एकशे चाळीसपेक्षा जास्त शेतकरी आणि सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत ते, त्यांच्याकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले. त्याच्यासुद्धा क्लिप व्हायरल झाल्या. बैठक कुठं सह्याद्रीवर झाली म्हणे, आणि त्या लोकांचे ना पैसे मिळाले परत ना त्यांना अनुदान मिळालं.
इकडं भगवानगडाच्या दसरा मेळाव्यात पंकजाताईसुद्धा स्पष्ट करतात की धनुभाऊचं किंवा धनंजय मुंडेचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही ते वाल्मिक कराड. मग या चौकशा होतील कशा? जर एक मंत्र्याचा वरदहस्त एका व्यक्तीवर आहे तर ह्या चौकशा होतील कशा? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा ते कित्येक लोक आहेत ज्या गाडीनं वाल्मिक कराडला सी I D ऑफिसला सोडलं, कुठे त्याचा ड्रायव्हर, कुठे तो जो तो गाडी मालक कुठे, त्या तो तो मीडियावर जाहीर येऊन सांगतोय आणि तो अजितदादाच्या ताफ्यावर मा मस्साजोगला जाऊन संतोष अण्णाच्या कुटुंबियांना भेटतोय. का कसं न्याय मिळेल? दुसरा एक आहे तिथला सरपंच, तो वाल्मिक कराडला बीडच्या त्या ठिकाणी कोठडीत भेटतोय आणि तिथं धन धनंजय देशमुख यांना धमकी देतोय. मग कसा न्याय मिळेल? तर स्वतःहून त्यांनी नैतिकता बाळगली पाहिजे.